डहाणूतल्या तमाम नागरिक हो आणि डहाणू रोड जनता सहकारी बँकेच्या भागधारकांनो, आज या ठिकाणी श्री गजाननाचं दर्शन घेऊन आम्ही जनता प्रगती पॅनल या नावाने या नावाने उमेदवारी अर्ज भरलेल्या आमच्या समर्थकांसहित आजपासून प्रचाराला सुरुवात करतो आहोत. त्यातली पार्श्वभूमी समजून घ्यायची झाली तर आपणा सर्वांना माहिती आहे, दोन हजार सोळा साली डहाणू रोड जनता बँकेची जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये संपूर्ण पॅनल विजयी झालं होतं. स्वर्गीय राजेशभाई पारेख यांच्या नेतृत्वाखाली या बँकेने ही निवडणूक जिंकली होती आणि त्यानंतर बँकेच्या प्रगतीचा आलेख हा उंचावतच राहिला. दुर्दैवाने त्या दरम्यान राजेशभाई यांचं निधन झालं आणि त्यानंतर बँकेच्या प्रगतीची धुरा ही मीरभाई शहा यांच्या खांद्यावर आली. परंतु मीरभाई शहा यांनी हे प्रगतीचं पॅनल, जनतेची प्रगती करणारं पॅनल हे सोडून हे ज्यांना दोन हजार सोळामध्ये धूळ चारली होती त्या पॅनलमध्ये स्वतः ते सहभागी झालेले आहेत आणि उरलेले शिलेदार राजूभाईंच्या पॅनलमधून लढलेले, जिंकलेले हे उरलेले शिलेदार हे आणखी नवीन नवीन उमेदीच्या उमेदवारांसह आज या ठिकाणी आपली उमेदवारी जाहीर करत आहेत. आणि कोणाला जर असं वाटत असेल की पैसा, सत्ता या बळावर निवडणुका जिंकता येतात तर ते नाही. सच्चाईने, सचोटीने, पारदर्शकपणे ह्या निवडणुका होतील. यामध्ये बँकेच्या आणि जनतेच्या प्रगतीसाठी केवळ हे उमेदवार जनता प्रगती पॅनलचे उमेदवार उतरलेले आहेत आणि त्यामध्ये कुठलाही राजकीय हेतू आमच्या पॅनलचा नाही. आज जनता प्रगती पॅनल हे निवडणुकीमध्ये उतरण्याचं एकच कारण आहे की डहाणू रोड जनता बँक जी डहाणूच्या प्रगतीसाठी एक महत्त्वाचा असा घटक आहे, त्यामध्ये राजकारण घुसू नये, त्याचा राजकीय अड्डा होऊ नये यासाठी वेळोवेळी प्रयत्न झालेले आहेत. परंतु दुर्दैवाने अशी वेळ आत्ता पुन्हा येऊन ठेवलेली आहे ठेपलेली आहे आणि हा राजकारणाचा अड्डा हा भविष्यात बँकेमध्ये येऊ नये. ज्या राजूभाईंनी बँकेची प्रगतीची जी दिशा दाखवलेली आहे त्याच दिशेवर उत्तरोत्तर प्रगती बँकेची व्हावी याच हेतूने हे पॅनल या ठिकाणी उमेदवारी दाखल करीत आहे. सर्वात महत्त्वाचं एकच मी सांगू शकतो की ज्या बँकेने मधल्या काळामध्ये स्ट्रगल केला, बँक शिखरावर जात असताना अधोगतीकडे नेली आणि त्या पॅनलला हरवल्यानंतर आज बँक यशस्व यशस्वीतेकडे जात असताना पुन्हा कुठल्या हेतूने ही राजकीय समीकरणं ही जुळतं आहेत याविषयी लोकांच्या मनात संभ्रम आहे आणि लोकांना स्वच्छ पर्याय हवे आहेत आणि लोकांना पर्याय देण्यासाठी लोकांच्या मागणीनुसारच हे पॅनल निवडणुकीच्या मैदानात उतर उतरलेलं आहे. आणि हे पॅनल हे तुमचं पॅनल आहे, हे राजकीय नेत्यांचं पॅनल नाही, हे बलाढ्यांचं पॅनल नाही, हे सत्ताधीशांचं पॅनल नाही, हे तर सर्वसामान्य जनतेचं पॅनल आहे. आणि त्यामुळे तुमचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. जय हिंद, जय सहकार, धन्यवाद. तुमचं प्रेम, पाठिंबा याच्या जोरावरच आम्ही उभे राह राहिलेलो आहोत. असाच आम्हाला तुम्ही प्रतिसाद देत चला. Thank you.